नमस्कार, मी महेंद्र आडवळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपण आजच्या काही ठळक घडामोडी.
चैत्र शुद्ध प्रतिपदा व मराठी वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जाणारा गुढीपाडवा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. घराघरासमोर गुढ्या उभारून व जागोजागी शोभायात्रा काढून नवीन वर्षाचं फटाक्यांच्या आतषबाजीत व ढोल ताशांच्या गजरात मोठ्या आनंदानं स्वागत केलं गेलं. याच धर्तीवर कल्याण तालुक्यातील शहरी भागासह ग्रामीण भागात देखील नूतन मराठी वर्षाचे फटाक्यांच्या आतषबाजीत व ढोल ताशांच्या निनादात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी टिटवाळा शहरातून देखील मोठ्या थाटामाटात शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत वारकरी सांप्रदायिक भजने, शहरातील शाळातील मुलांची लेझिम पथके, शालेय विद्यार्थ्यांनी केलेली विविध प्रकारची वेशभूषा या शोभायात्रेचं आकर्षण समजले जात होते. महिलांचे नऊवारी फेटे, याचबरोबर त्यांच्या विविध रंगभूषा, वेशभूषा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होते. ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण टिटवाळा शहर दणाणून गेलं होतं. विविध धार्मिक सांप्रदायिक पालख्या देखील या शोभायात्रेत सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं तरुण तरुणी, महिला, पुरुष डोक्याला फेटे बांधून सहभागी झाले होते. शहरातील सर्वच पक्षाचे व मंडळाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते.